नमस्कार, शुभदा विद्यालय यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्लिशची सेकंड युनिट टेस्ट आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. ही टेस्ट आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. मित्रांनो, आपण नवीन असाल आणि अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता पाचवी इंग्लिश द्वितीय घटक चाचणी. Question 1, filling the blanks. रिकाम्या जागी योग्य शब्द भरा 4 गुणांसाठी. 1. बघा, या ठिकाणी 4 रिकाम्या जागा दिलेल्या आहेत पाठावर आधारित, ते आपण पूर्ण करायचे आहेत या पद्धतीने. काळजीपूर्वक पहा आणि लक्षात ठेवा. Question 2, write sound words. Beep beep उदाहरण दिले बघा, त्या पद्धतीने आपण खालील शब्दांचे साऊंड लिहायचे आहेत. Ding dong, ting ting, tring tring, tock tock, tick tock, clap clap या पद्धतीने. Question number 3, write 4 lines of any poem. कोणत्याही कवितेच्या 4 ओळी लिहा. बघा, आता हॅलो या कवितेच्या 4 ओळी लिहिलेल्या आहेत. त्यानंतर क्वेश्चन 4, लास्ट क्वेश्चन 4 गुणांसाठी. Write 5 names of garden related words. बागेतील 5 वस्तूंची नावे लिहा. Garden, plants, trees, flowers, grass, weeds, birds या पद्धतीने. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीची इंग्लिश विषयाची प्रश्नपत्रिका सेकंड युनिट टेस्टची आपण सोडवलेली. आपल्याला ही नक्कीच उपयोगी ठरणारी. यासारखे इतर विषयांचेही व्हिडिओ आपल्याला हवे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.